शिक्षक दिनानिमित्त अतिशय सुंदर आभार प्रदर्शन. जे जे येथे पाहिले ते हृदयामध्ये राहील, पुन्हाच्या भेटीची मन सदैव वाट पाहिल. तुमच्या सहवासातील क्षण बनतील अनमोल असे रत्न, म्हणूनच आपल्या आभाराचा हा छोटासा प्रयत्न. प्रास्ताविक झाले, प्रार्थना झाली, अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली. आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. चांगल्या माणसांच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नाते घट्ट होते. म्हणून तुमच्यासारखी चांगली माणसं भेटणं म्हणजे भाग्यच. तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच राहो व हीच सदिच्छा असल्याने तुमचे आभार मानणे क्रमप्राप्त ठरते. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती कधीतरी संपते पण व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभले आहेत. श्री यांनी आज आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या अमूल्य वेळात वेळ देऊन कार्यक्रमात अध्यक्षांचे स्थान स्वीकारले व अध्यक्षीय भाषणातून बहुमूल्य असे विचार व्यक्त केले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आजचे आपले कार्यक्रमाचे विशेष पाहुणे या कार्यक्रमात येऊन प्रमुख पाहुण्यांचे स्थान स्वीकारले, आपल्या विनंतीला आपल्याला मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी कुठल्या शब्दात तुमचे धन्यवाद करू. तुमचे योगदान या शब्दांपेक्षा खूप मोठे आहे, म्हणून तुमचेही मी मनस्वी आभार मानतो व असेच प्रेम आमच्यावर असू द्यावेत. सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी ही कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली, त्याबद्दल त्यांचेही आभार. आपल्या सगळ्यांच्या मदतीशिवाय हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला नसता. सर्वात महत्त्वाचे, ज्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला ते तुम्ही सर्व विद्यार्थी. तुम्ही हा कार्यक्रम शांतपणे ऐकला व ज्ञान आत्मसात केले, त्याबद्दल तुमचेही कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. म्हणूनच तुमचे सुद्धा मी आभार मानतो. अखंड राहील शिरावर आपल्या उपकारांचे भार, शब्दातून व्यक्त करतो तुमचा सर्वांचे आभार, शब्दातून व्यक्त करतो तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध, सूत्रसंचालन हवे आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.